स्वराज टार्गेट आज देशाच्या आधुनिक शेतीसाठी एक नवी पहाट आहे. स्वराज सादर करत आहेत पॉवर आणि टेक्नॉलॉजीची एक अशी अद्वितीय पार्टनरशिप जी तुमचे स्प्रेइंग, इंटरकल्चर आणि प्रगतीचे प्रत्येक टार्गेट शक्य करेल. तुम्हाला माहीत आहेच, स्वराज नेहमीच पॉवरफुल, विश्वासार्ह आणि अस्सल ट्रॅक्टर्स बनवतात. तुमच्यासाठी हा नवा ट्रॅक्टर बनवण्याआधी स्वराज टीमने अंदाजे पंधराशेहून जास्त ग्राहकांशी संवाद साधला, त्यांच्या गरजा समजून घेतल्या. त्यानंतर ट्रॅक्टर डिझाईन करून कठोर टेस्टिंग केले. दहा हजार तासांहून जास्त फील्ड आणि लॅब टेस्टिंग. विदिन जॉग्रफी त्याची पंचवीस सुटेबिलिटी चेक्स केली. वीसहून जास्त ॲप्लिकेशन्स आणि इम्प्लिमेंट्ससह याचे टेस्टिंग केले, ज्याने तुम्हाला सर्वोत्तमातला सर्वोत्तम ट्रॅक्टर देता येईल. आम्ही जेव्हा शेतकऱ्यांशी बोललो तेव्हा आम्हाला कळले की स्वराज आहे तर पॉवर तर असायलाच हवी, पण आधुनिक शेतकऱ्यांना आणखीन काही हवंय. अशी टेक्नॉलॉजी जी त्यांचे काम सोपे करेल, प्रॉडक्टिव्हिटीही वाढवेल, कॉस्ट एफिशियन्सी वाढवेल, कम्फर्ट वाढवेल आणि त्यामुळे ते जास्तीत जास्त नॉनस्टॉप काम करू शकतील. आमच्या लक्षात आलं की शेतकरी सुद्धा एक प्रोफेशनल आहे, त्यांचेही टार्गेट्स असतात. या विचाराने आम्ही शेतकऱ्याचे प्रॉडक्टिव्हिटीचे, कॉस्ट एफिशियन्सीचे आणि प्रगतीचे टार्गेट्स पूर्ण करण्यासाठी ट्रॅक्टर तयार केला आणि या रेंजचं नाव स्वराज टार्गेट ठेवले, कारण हा ट्रॅक्टर या सेगमेंटच्या शेतकऱ्यांचे प्रत्येक टार्गेट पूर्ण करेल. चला बघूया पॉवरच्या टेक्नॉलॉजी सोबतची पार्टनरशिप जी आपल्या प्रोग्रेसिव्ह फार्मर्सची प्रॉडक्टिव्हिटी आणि कॉस्ट एफिशियन्सीचे टार्गेट पूर्ण करेल. चला जाणून घेऊया पॉवर आणि टेक्नॉलॉजीची ती अद्वितीय पार्टनरशिप जी करते स्वराज टार्गेटला आपल्या कॅटेगरीतला बेस्ट एव्हर ट्रॅक्टर. आधी पाहूया ट्रॅक्टरचं हृदय, म्हणजे याचं इंजिन आणि त्याची पॉवर. टार्गेटकडे हॉर्टिकल्चरचे वीस ते तीस हॉर्स पॉवर सेगमेंटमध्ये बेस्ट इन सेगमेंट पॉवर आणि टेक्नॉलॉजी आहेत. कोणत्याही कॉम्पिटिशनच्या तुलनेत स्वराज टार्गेट सिक्स थर्टीमध्ये आहे ट्वेंटी नाईन हॉर्स पॉवरचे डी आय इंजिन, म्हणजे डायरेक्ट इंजेक्शन इंजिन, जे देते अजोड पॉवर. पण या रेंजमधले सारे कॉम्पिटिटर्स फक्त I D I म्हणजे इनडायरेक्ट इंजेक्शन इंजिनच देतात, जे डी आय इंजिनच्या तुलनेत खूप कमी पॉवर देते. स्वराज पॉवरसाठी ओळखला जातो, तर टार्गेट पॉवरमध्ये कसा मागे राहील?
यात फक्त पॉवरच जास्त नाही, तर याची टॉर्क सुद्धा जास्त आहे. कोणतेही अगदी अवघड असे काम असो, टार्गेट सिक्स थर्टी कॉम्पिटिशनला मागे टाकेल. याचे twenty nine H P engine आणि eighty seven newton metre torque horticulture सेगमेंटमध्ये सर्वात जास्त आहे. आणि सोबतच यात आहे मॅक्स कूल रेडिएटर. याबद्दल आपण पुढे सविस्तर जाणून घेऊ. स्वराज कुटुंबातल्या प्रत्येक ट्रॅक्टरप्रमाणे स्वराज टार्गेटमध्येही H A I high cubic capacity engine आहे. One thousand three hundred and twenty one cubic कॅपॅसिटीचे engine, जे सेगमेंटच्या डायरेक्ट फॉरेन कॉम्पिटिटर्सपेक्षाही खूप पुढे आहे. टार्गेटच्या इंजिनमध्ये बरीच नवीन टेक्नॉलॉजिकल फीचर्स आहेत. आत्तापर्यंत आपण एका कीने ट्रॅक्टर ऑन करत होतो, पण ऑफ करण्यासाठी एक रॉड ओढावा लागत होता. पण टार्गेट या श्रेणीतला पहिला असा ट्रॅक्टर आहे जो कारप्रमाणे कीनेच ऑन किंवा ऑफ करता येतो. टार्गेटमध्ये आम्ही पॉवर दिली, टॉर्कही दिला, पण आमच्या आर एन डी टीमने हेही निश्चित केलं आहे की इंजिनचा एस एफ सी सुद्धा कमी असेल, कारण शेतकरी डेली ऑपरेशन्समध्ये विचार करतो की ट्रॅक्टर फ्युएल किती घेईल. तो ट्रॅक्टरच्या फ्युएल एफिशियन्सीनी झालेली बचतही विचारात घेतो. म्हणूनच टार्गेटमध्ये असं इंजिन लावलं आहे ज्याची फ्युएल एफिशियन्सी खूप जास्त आहे. यामध्ये असलेल्या लिक्विड सीलंटमुळे इंजिनची रिलायबिलिटी वाढते. आणि या सेगमेंटमधली सर्वात महत्त्वाची गोष्ट, टार्गेटमध्ये आहे सर्वात लो एन व्ही एच, म्हणजे लो व्हायब्रेशन, लो नॉईज श्रेणीतल्या कोणत्याही ट्रॅक्टरनुसार, म्हणजे ट्रॅक्टर चालवताना जास्त आराम. स्वराज टार्गेट आपल्या श्रेणीतला सर्वात पॉवरफुल ट्रॅक्टर आहे. कॉम्पिटिटर्सकडे सगळे ट्वेंटी सेवन हॉर्स पॉवर आहेत, तर टार्गेटमध्ये आहे ट्वेंटी नाईन हॉर्स पॉवरचे इंजिन. जर तुम्ही टॉर्क बघितलात तर काही कॉम्पिटिटिव्ह ट्रॅक्टर्समध्ये सेव्हन्टी नाईन न्यूटन मीटर्स, तर काही कॉम्पिटिटिव्ह ट्रॅक्टर्समध्ये एटी वन न्यूटन मीटर्स आहे, तर टार्गेटमध्ये eighty seven newton metre torque आहे. तुम्हाला याचा फायदा तर समजला असेलच. याने तुम्ही या सेगमेंटमध्ये वापरले जाणारे सर्वात वजनदार इक्विपमेंट सुद्धा सहज ओढू शकता, तेही कमीत कमी आर पी एम ड्रॉपसह. या सेगमेंटमध्ये सिक्स हंड्रेड लिटरचे स्प्रेयर बरेच वापरले जातात, म्हणूनच आम्ही टार्गेटला इतकी पॉवर आणि टॉर्क दिला आहे की हा एट हंड्रेड लिटर पर्यंतचा स्प्रे टँक दलदलीच्या मातीत अगदी सहज ओढू शकेल. मित्रांनो, तुम्ही शेतकऱ्यांकडून ऐकलं असेल की ते इतर ट्रॅक्टर्स चालवतात तेव्हा ते तीन चार तासांपर्यंत उत्तम चालतात, त्यानंतर बंद होतात, कारण ते गरम होतात आणि त्यानंतर ड्रायव्हर सुद्धा झोपायला जातो आणि जेव्हा त्याचे डोळे उघडतात तोवर ट्रॅक्टरही थंड होतो आणि ड्रायव्हरही थंड होतो. यामुळे खूप वेळ वाया जातो. टार्गेटच्या अनेक टेक्नॉलॉजिकल फीचर्सपैकी एक आहे मॅक्स कूल रेडिएटर, ज्यामध्ये सेगमेंटमध्ये जितके कॉम्पिटिटर्स आहेत त्यांच्यापेक्षा ट्वेंटी पर्सेंट जास्त कूलिंग कॅपॅसिटी आहे. जर तुम्ही दुसरा एखादा ट्रॅक्टर पाहिलात तर त्यामध्ये रेडिएटरची कॅपॅसिटी टू लिटर्सची आहे, तर टार्गेटची टू पॉईंट फोर लिटर्सची कॅपॅसिटी आहे. म्हणजे कूलिंग क्षमता ट्वेंटी पर्सेंट जास्त आहे, कारण टार्गेटचा रेडिएटर आणि मॅक्स कूल टेक्नॉलॉजी जास्त चांगल्या प्रकारे हीट डेसिपेट करते, ज्यामुळे इंजिन ओव्हरहीट होत नाही आणि ट्रॅक्टर अनेक तासांपर्यंत नॉन स्टॉप काम करू शकतो आणि शेतकऱ्याची प्रॉडक्टिव्हिटीही वाढते. फ्युएल एफिशियन्सी. टार्गेट पॉवरफुल तर आहेच, पण त्याबरोबरच हा फ्युएल एफिशियन्सी सुद्धा देतो. जर आपण दुसरा एखादा ट्रॅक्टर पाहिला तर टार्गेटची फ्युएल एफिशियन्सी त्याच्यापेक्षा खूप चांगली आहे. त्याची S F C two thirty nine आणि टू फॉर्टी थ्री आहे, तर टार्गेटची टू ट्वेंटी आहे, ज्यामुळे ग्राहकाला सेव्हिंग्जही मिळतात. कॉम्पिटिटर्स समोर आमचा एस एफ सी लोएस्ट आहे, म्हणजेच टार्गेटची फ्युएल एफिशियन्सी सेगमेंटमध्ये बेस्ट आहे. तुम्हाला माहीत आहेच, एका ट्रॅक्टरमध्ये तीन प्रकारच्या पॉवर्स असतात, ज्यातील एक शेतकरी वापरतो. एक आहे इंजिन पॉवर, दुसरी आहे पीटीओ पॉवर आणि तिसरी हायड्रॉलिक पॉवर. आत्तापर्यंत आपण इंजिन पॉवर पाहिली, पण बाकी दोन पॉवर्समध्येही स्वराज टार्गेट कॉम्पिटिटर्सपेक्षा चांगला आहे. चला जाणून घेऊया. टार्गेटमध्ये आहे पॉवरफुल पीटीओ आणि फर्स्ट इन सेगमेंट टेक्नॉलॉजी. फक्त बेस्ट इन सेगमेंटच नाही, तर फर्स्ट इन सेगमेंट, म्हणजे ही टेक्नॉलॉजी इतर कोणाकडेही नाही. या सेक्शनमध्ये आपण पीटीओ सोबत असलेले spray saver switch, wet I P T O clutch आणि हायेस्ट पीटीओ पॉवरचे फायदे जाणून घेऊ. आणि सोबतच हेही लक्षात असू द्या की टार्गेटमध्ये फाईव्ह फॉर्टी आणि फाईव्ह फॉर्टी इकॉनॉमी दोन्ही पीटीओ आहेत. स्वराज पॉवरसाठी नावाजला जातो, मग टार्गेट मागे कसा राहू शकतो? म्हणूनच टार्गेट तुम्हाला देतो सेगमेंटमधील हायेस्ट पीटीओ पॉवर. जर कॉम्पिटिटर्स पाहिले तर त्यांच्याकडे नाईन्टीन पॉईंट फाईव्हच्या आसपास हॉर्स पॉवर पीटीओ पॉवर आहे, तर टार्गेटमध्ये आहे ट्वेंटी फोर हॉर्स पॉवरची पीटीओ पॉवर, ज्याने शेतकऱ्यांना खूप फायदा होईल.
जेव्हा डबल स्प्रेअर फॅन चालवायचा असतो किंवा असे मोठे स्प्रे चालवायचे असतात जिथे पॉवरची गरज खूप जास्त असते, तेव्हा कॉम्पिटिटर्स ते चालवू शकत नाहीत. पण टार्गेट ते खूप सहज चालवू शकेल, कारण यामागे हाय पीटीओ पॉवर आहे. आधी ट्रॅक्टरमध्ये सिंगल क्लच पीटीओ सह असायचे, त्यामुळे क्लच दाबल्यावर ट्रॅक्टर थांबायचा आणि पीटीओ सुद्धा. मग I PTO clutch आला, पीटीओ कंट्रोल करण्यासाठी एक वेगळा लिव्हर आला. टार्गेटमध्ये आहे नेक्स्ट लेव्हल टेक्नॉलॉजी, ज्यात तुम्ही पीटीओ बटनाने ऑपरेट करता, त्यामुळे ना फूट क्लचची आवश्यकता ना हँडल क्लचची. याच्या बटन ऑपरेटेड क्लचमुळे तुम्ही कधीही अगदी सहज पीटीओ ऑन किंवा ऑफ करू शकता. तुम्हा शेतकऱ्यांना यामुळे मोठा फायदा होईल, कारण स्प्रेइंगच्या वेळी तुम्ही जे औषध वापरता, विशेषतः वाईन यार्ड्समधल्या फवारणीसाठी, ते खूप महाग असतं आणि जेव्हा तो स्प्रे करत एका रोमधून बाहेर येऊन टर्न करत दुसऱ्या रोमध्ये जाता, स्प्रे सुरू राहतो आणि स्प्रेचे वेस्टेज होते. स्प्रे सेवर स्विच म्हणजे हे बटन जेव्हा शेतकरी दाबतात तेव्हा त्यांचा पीटीओ ऑफ होतो आणि स्प्रेअर सुद्धा ऑफ होतो आणि टर्न करताना औषधाची बचत होते. आणि जसे ते पुन्हा रोमध्ये जातात तसं हे बटन पुन्हा दाबतात आणि स्प्रेअर चालणं सुरू होतं. यामुळे जवळजवळ टेन पर्सेंट स्प्रेची बचत होते. मग ते फर्टिलायझर्स असोत, पेस्टिसाइड्स असोत किंवा इतर एखादा स्प्रे, त्यांच्या खर्चात टेन पर्सेंट बचत होईल. आता टार्गेटची क्लच सिस्टीम समजून घेऊया. आत्तापर्यंत फिफ्टीन ते सिक्स्टी फाईव्ह हॉर्स पॉवर सेगमेंटमध्ये फक्त मेकॅनिकल क्लच येत होते. आम्ही पहिल्यांदा या सेगमेंटमध्ये wet I P T O clutch launch केला आहे. टार्गेटकडे आहे wet I P T O clutch. Wet I P T O म्हणजे जर आपण क्लच दाबला तरीही पीटीओ इम्प्लिमेंट सुरू राहतात आणि काम थांबून राहत नाही. कॉम्पिटिशनमध्ये हे फीचर नाही. त्यांच्या या सेगमेंटच्या ट्रॅक्टर्समध्ये फक्त सिंगल क्लच आहे, ड्युअल क्लच सुद्धा असत नाही. I P T O तर दूरची गोष्ट आहे आणि weight type I P T O तर त्याहून पुढची गोष्ट. म्हणूनच पुढची सहा सात वर्ष आमची आहेत, कारण कॉम्पिटिशनला I P T O आणि wet I P T O technology आणण्यासाठी खूप वेळ लागेल.
आता तिसरी पॉवर पाहूया, म्हणजेच हायड्रॉलिक पॉवर. हायड्रॉलिक पॉवरमध्ये टार्गेटकडे अतुलनीय हायड्रॉलिक पॉवर आहे, जी तुम्हा शेतकऱ्यांना देईल best in segment performance. Swaraj टार्गेटमध्ये आहे मॅक्स लिफ्ट, म्हणजे सर्वात जास्त लिफ्ट कॅपॅसिटी. त्याबद्दल पुढे आणखी सविस्तर पाहू. सोबत टार्गेटमध्ये आहे एडीडीसी, म्हणजेच automatic draft and depth control, जो कोणत्याच कॉम्पिटिटरकडे नाही. स्वराजच्या ज्या मोठ्या ट्रॅक्टर्समध्ये एडीडीसी आणि हायड्रॉलिक सिस्टीम आहेत, त्या सिस्टीम स्वराजने टार्गेटमध्ये दिल्या आहेत. ट्वेंटी टू एल पी एमचा पंप आणि ट्रान्सपोर्ट लॉक. मॅक्सलिफ्ट फक्त नाव नाही तर डिलिव्हर सुद्धा करतो. जर लिफ्टिंग क्षमता बघितली तर जे लोड आमचे हायड्रॉलिक्स उचलू शकतात, कॉम्पिटिटर्स ते उचलू शकणार नाहीत. आमच्याकडे श्रेणीतील सर्वात जास्त lift capacity nine hundred and eighty किलोची आहे, तर कॉम्पिटिटर्सची फक्त सेवन हंड्रेड अँड फिफ्टी आहे. म्हणजे टार्गेट सर्वात वजनदार इम्प्लिमेंट आणि स्प्रेअर अगदी सहज लिफ्ट करू शकतो. आता जाणून घेऊया की टार्गेटची सुपिरियर ट्रान्समिशन टेक्नॉलॉजी शेतकऱ्यांना चांगली प्रॉडक्टिव्हिटी कशी देईल. यात आहे सिंक शिफ्ट ट्रान्समिशन, नऊ फॉरवर्ड आणि तीन रिव्हर्स गिअर्स आणि सोबतच साईड शिफ्ट आणि डिफरन्शियल लॉक. सोबतच जर तुम्ही याचं पोर्टल एक्सेल डिझाईन पाहिलं तर तुम्हाला मिळते four wheel portal axle design, fully sealed axle, four wheel drive आणि बॅलन्स्ड पॉवर स्टिअरिंग. टार्गेटच्या अनेक टेक्नॉलॉजिकल वैशिष्ट्यांपैकी एक आहे सिंक शिफ्ट ट्रान्समिशन. चला याबद्दल आणखी लक्षपूर्वक जाणून घेऊया. जर आपल्याला पूर्ण ट्रान्स ॲक्सेलबद्दल बोलायचं झालं, सुपर सिंकबद्दल किंवा पोर्टल ॲक्सेलबद्दल किंवा सील ॲक्सेलबद्दल, तर हे सगळं शक्य झालं आहे सुपिरियर टेक्नॉलॉजीमुळे. जर सिंक शिफ्ट ट्रान्समिशन पाहिलं तर या कॅटेगरीमध्ये फक्त हे टार्गेटकडे आहे. सिंक शिफ्टने ग्राहक on the shift gear change करू शकतो. जसं तुम्ही कार चालवत असताना गिअर बदलू शकता, अगदी तसंच. तसं पाहता याची कम्फर्ट लेवल कॉम्पिटिटर्सपेक्षा खूपच चांगली आहे आणि ती कारसारखा आराम देते. जेव्हा आम्ही टार्गेटचे टेस्टिंग केले तेव्हा आम्ही वीसहून जास्त ॲप्लिकेशन्सवर याला टेस्ट केलं, ज्याने आमच्या शेतकऱ्याला प्रत्येक इम्प्लिमेंटेशन सोबत बेस्ट प्रॉडक्टिव्हिटी मिळाली. शेतकऱ्याच्या प्रॉडक्टिव्हिटीचे प्रत्येक टार्गेट पूर्ण करण्यासाठी टार्गेटला आम्ही कॅटेगरीमधला बेस्ट स्पीड दिला आहे. मग तो ऑपरेटिंग स्पीड असो, स्प्रेचा स्पीड असो वा इंटरकल्चरचा.
प्रत्येक ॲप्लिकेशनमध्ये टार्गेटचा स्पीड कॉम्पिटिटरच्या तुलनेत खूप चांगला आहे. तुम्हाला माहीत आहे का की फक्त लाईट वेट सेगमेंटमध्येच नाही तर पूर्ण ट्रॅक्टर कॅटेगरीमध्ये फक्त स्वराज टार्गेटकडे अशी टेक्नॉलॉजी आहे ज्याने ट्रॅक्टर क्रॉप म्हणजे पिकानुसार विड्थ ॲडजस्ट करू शकतो. होय, फक्त टार्गेटमध्ये आहे नॅरोएस्ट आणि ॲडजस्टेबल ट्रॅक विड्थ, ज्याला फ्लेक्सी ट्रॅक म्हणतात. यात किमान अठ्ठावीस इंचाची ट्रॅक विड्थ आहे, ज्याने याचा आउटर थर्टी सिक्स इंचाचा होतो. तर ही नॅरोएस्ट ट्रॅक विड्थ म्हणजे तीन फीटवाला ट्रॅक्टर तुम्हाला ट्वेंटी फाईव्ह ते थर्टी हॉर्स पॉवर कॅटेगरीमध्ये कोणताही कॉम्पिटिटर देत नाही. आता नॅरोएस्ट फ्लेक्सी ट्रॅक सविस्तर समजून घेऊया. फ्लेक्सी ट्रॅक म्हणजे पिकाच्या गरजेनुसार ट्रॅक ॲडजस्ट करता येतो. जसे अठ्ठावीस इंचाचे ट्रॅकचे सेटिंग केले तर त्याचा आउटर छत्तीसचा तयार होतो. बत्तीस इंचाचे ट्रॅकचे सेटिंग केले तर त्याचा आउटर बेचाळीसचा मिळेल. आणि जर ट्रॅक्टर छत्तीस इंचाचा झाला तर त्याचे आउटर अठ्ठेचाळीसचे तयार होईल. म्हणजे पिकानुसार तुम्ही हीच ट्रॅक विड्थ ॲडजस्ट करू शकता. आणि हे सर्व फक्त टार्गेटमध्ये शक्य आहे. तर कॉम्पिटिटर्सचे जे ट्रॅक्टर्स आहेत त्यात फर्स्ट कॉम्बिनेशन शक्यच नाही. स्वराज टार्गेटला खास बनवले गेले आहे बागा, ऑर्चार्ड्स आणि इंटरकल्चरसाठी. म्हणूनच आम्ही याची उंची आणि टर्निंग रेडियसकडे खूप लक्ष दिले आहे. जर तुम्ही कॉम्पिटिटर्स पाहाल तर त्यांची उंची बाराशे ऐंशी बाराशे पंच्याऐंशीच्या आसपास आहे, तर स्वराज टार्गेटची उंची आहे फक्त बाराशे पंचाहत्तर, म्हणजे सर्वात लो प्रोफाईल, ज्याने हा बागांमध्ये आरामात काम करू शकतो. कन्सेप्ट स्टेजवर आमच्या टीमने एक टार्गेट ठरवले होते की याचे turning radius two point one मीटरपेक्षा जास्त नाही होणार, कारण वाईन यार्ड्स असो वा इंटरकल्चर असो, ऑल्टरनेट असो किंवा नेक्स्ट रोमध्ये जायचं असो, म्हणूनच याचा शार्प टर्निंग रेडियस असणे खूप गरजेचे आहे. श्रेणीतल्या सर्वात कमी टर्निंग रेडियसमुळे शेतकरी एक एक्स्ट्रा रो सुद्धा लावू शकतो. आणखी सविस्तर बोलायचं तर यात दोनशे नव्वद एम एमचा ग्राउंड क्लिअरन्स आहे, लोएस्ट सीट हाईट आहे आणि लोएस्ट व्हील बेस सुद्धा आहे. आणि यात तुम्हाला टायरचे दोन ऑप्शन्स मिळतील, एट पॉइंट थ्री आणि नाईन पॉइंट फाईव्ह. याबद्दल पुढे आणखी जाणून घेऊया. आपण आपल्या स्वराज टार्गेटची पॉवर पाहिली, टेक्नॉलॉजी पाहिली आणि आता स्टाईलही पहा.
स्वराज टार्गेटमध्ये आहे सिंगल पीस बॉनेट आणि स्पेशियस प्लॅटफॉर्म जास्त कम्फर्टसाठी. यात आहेत क्लिअर लेन्स हेडलॅम्प्स, जे रात्रीही दिवसासारखा उजेड देतात. सोबत आहेत स्टायलिश नॉब्स आणि लीव्हर्स. तर आता आधुनिक शेतकरी चालवणार या कॅटेगरीतला सर्वात स्टायलिश ट्रॅक्टर. चला, आता जाणून घेऊया स्वराज टार्गेटच्या व्हेरियंट्सबद्दल. किसान स्वराज टार्गेटच्या तीन कन्फिगरेशन्समधून निवड करता येईल. पहिले कन्फिगरेशन आहे सिक्स थर्टी. याचा rear tyre eight point three by twenty असेल आणि पुढचा सेवन बाय ट्वेल्व असेल. दुसरे कन्फिगरेशन सेम आहे, फक्त त्यात पुढे नॅरो रिम असेल, ज्यामुळे अठ्ठावीस इंच होईल. आणि तिसरे कन्फिगरेशन आहे nine point five by twenty, ज्याचे पुढचे टायर्स सेवन बाय ट्वेल्व असतील. याचे वेगवेगळे टायर्स वेगवेगळ्या ॲप्लिकेशन्ससाठी दिले गेले आहेत. पहिले कन्फिगरेशन सर्वात जास्त सेल देईल, कारण याची हाईट प्रोफाईल लो आहे आणि याचे एट पॉईंट थ्रीचे टायर्स वाईन यार्डसाठी खूप सुटेबल आहेत. दुसऱ्या कन्फिगरेशनला ऊस आणि कपाशीचे इंटरकल्चर करणारे शेतकरी पसंती देतील, कारण याची अठ्ठावीस इंचांची विड्थ खडकाळ गल्ल्यांसाठी योग्य आहे. तिसरा व्हेरियंट पडलिंगसाठी विकला जाईल किंवा युटिलिटीसाठी, कारण यात नाईन पॉईंट टू बाय ट्वेंटीचे रिअर टायर्स आहेत. तर मित्रांनो, आता आपण अभिमानानं ताठ मानेनं सांगू शकतो की स्प्रेइंग आणि इंटरकल्चरचे प्रत्येक टार्गेट आहे शक्य. आणि कोण करेल ते शक्य? स्वराज टार्गेट. होय, आता स्वराज टार्गेट करेल आधुनिक शेतकऱ्यांचे प्रत्येक टार्गेट शक्य. या स्वराज टार्गेटची पॉवर आणि टेक्नॉलॉजी आणखीन जवळून पाहूया या व्हिडिओद्वारे.